बुधवारी झालेल्या जोरदार पावसाच्या पाण्यात शेळगी येथील सावित्रीबाई फुले मुलींच्या वसतिगृहात अडकलेल्या मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात आलं.
बुधवारी झालेल्या जोरदार पावसाचा सर्वात जास्त फटका शेळगी भागाला बसला. शेळगी येथील कुमारस्वामी नगरात तर नागरिकांची दैना झाली. शेळगी ब्रिजजवळ स्टेट बँक कॉलनीनजीक असलेल्या सावित्रीबाई फुले मुलींच्या वसतिगृहात 32 मुली पावसाच्या पाण्यात अडकल्या होत्या. दरम्यान अग्निशमन प्रतिबंधक दलानं या मुलींना सुखरूपपणे बाहेर काढलं. शेळगी इथं अनेक भागात पावसाचं पाणी साचल्यानं जनजीवन चांगलंच विस्कळीत झालं होतं.
या पावसामुळं ते आपल्या विद्यानगर व ह्या स्टेट बँक कॉलनीच्या एरियातलं नाल्याजवळ एवढं कमीत कमी एक 25 ते 30 घरात पाणी आहे आणि ह्या नाल्याचं साफसफाई वारंवार सांगूनसुद्धा ते पाणी पुढं जात नाही. पुढचं जे आता आपलं सपाट्यांच्या ते शेतांजवळ जे लहान फ्लो होतं, मोठं होतं, ते लहान केलं आहे. लहान केल्यामुळे इथलं पाणी पुढं जाईना आणि अख्ख्या सोलापुरात पाणी आहे. कारण महापालिकेतला एकही अधिकारी पहाटे 4 वाजल्यापासून आम्ही फोन लावतोय, सगळ्यांना फोन उचलायचं त्यांना हे नाही आहे. कारण लोक मरू दे, पण महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं काय आहे, त्यांचं सध्याचं हे झालं आहे, स्वतःचं स्वतःचं राज्य करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. कारण आज या लोकांमध्ये पाणीचं एवढं मोठं हे आहे, हे लोक त्यांनी बघायला पाहिजे तेवढं. ह्या इथं आपल्या इथं शेळगी नाल्याजवळ वसतिगृह आहे, मुलींचं नाला आहे, मुली या वसतिगृहात राहतात. कमीत कमी एक 60-70 मुली आहेत, ते मुली अडकले होते. प्रायव्हेट ब्रिगेडना बोलवून ते मुलींना बाहेर काढण्यात आलं. कारण या सगळ्याच्या ह्याच्यात पाणीचं निचरा आयुक्तांनी लक्ष घालून लवकरात लवकर करून द्यावं.
अक्कलकोट रोड परिसरातील देसाई विडी कारखाना पाण्यात गेला होता. अक्कलकोट रोड परिसरातील पंजवाणी मार्केट इथं तलाव निर्माण झाला होता. अक्कलकोट रोड परिसरातील सादुल पेट्रोल पंपात पावसाचं पाणी भरलं होतं. पावसाच्या पाण्यामुळं हद्दवाढ भागातील अनेक नगरं पाण्याखाली गेली असून यामुळं नागरिक हवालदिल झाले आहेत. दरम्यान या अतिवृष्टीमुळं सोलापूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती.